सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
सहकार महर्षी माजी मंत्री शंकररावजी कोल्हे यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त 16 मार्च 2025 ते 22 मार्च 2025 या कालावधीत तहसील कचेरी मैदान या ठिकाणी शंकररावजी कोल्हे साहेब विचारधारा ट्रस्टच्या वतीने साध्वी सोनाली दिदी करपे यांच्या अमृतवाणीतून श्रीरामकथा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष मच्छिंद्र टेके पाटील यांनी 10 मार्च 2025 रोजी कारखाना कार्यस्थळावर आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी प्रास्ताविक माजी जिल्हा परिषदेचे सदस्य केशव भवर यांनी केले. 16 मार्च ते 22 मार्च अखेर सायंकाळी 7 ते 10 श्रीरामकथा कार्यक्रमाचं आयोजन केलं असून दिनांक 23 मार्च 2025 रोजी सायंकाळी 7 ते 9 कालाचं कीर्तन होणार असून सदर दिवशी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. तर या श्रीराम कथेचं सर्व नागरिकांनी, भाविक भक्तांनी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहून कथा श्रवणाचा लाभ घ्यावा असं आवाहन शंकररावजी कोल्हे साहेब विचारधारा ट्रस्टच्या वतीने अध्यक्ष मच्छिंद्र टेके पाटील तसेच अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान यांनी केलं.
माजी मंत्री शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या जयंती पुण्यतिथी कार्यक्रमाचं दरवर्षी आयोजन सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्टच्या वतीने होत असतं. हे तिसरं वर्ष आहे. मागील वर्षी महंत रामगिरी महाराजांची भागवत कथा आपण ऐकली. या ट्रस्टच्या वतीने ह्या वर्षी साधारण 16 मार्च ते 23 मार्च दरम्यान सोनाली दिदी करपे यांची रामकथेचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सोनाली दिदी करपे या बीड जिल्ह्यातले असून त्यांचं तेथे महाराष्ट्रातील पहिली महिलांसाठी आश्रमशाळा आणि कीर्तन आणि हे शिकवण्यासाठी त्यांनी शाळा उघडलेली आहे. त्यांचं काम पण तिथं मोठं आहे. साधारण आपल्याकडे 16 मार्चपासून कार्यक्रम सुरू होणार आहे. रोज संध्याकाळी 6 ते 7 त्यांच्याच विद्यापीठात शिकणाऱ्या लहान लहान मुली हरिपाठ सादर करणार आहे. रोज 6 ते 7 हरिपाठ होईल. नंतर 7, 7:15 नंतर 7:15 ते 10पर्यंत रामकथेचं वाचन होणार आहे. यामध्ये 17 मार्चला श्रीराम जन्मोत्सव राहणार आहे. 18 मार्चला श्रीराम विवाह होणार आहे. 19 मार्चला श्रीराम वनवासात जाणार आहे. 20 मार्चला श्रीराम व भरत भेट होणार आहे. 21 मार्चला शबरी माता भेट आहे. 22 मार्चला श्रीराम राज्याभिषेक होणार आहे. हे वेगवेगळे पात्र त्यांना सुंदर वेशभूषा करून ते ते आपल्या तिथं सादर करणार आहे. आणि 23 तारखेला संध्याकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत काल्याचं कीर्तन सोनाली दिदी करपेंचंच होणार आहे आणि त्यानंतर सर्वांसाठी महाप्रसाद ठेवलेला आहे. तरी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्टच्या वतीनं मी सर्वांना आपल्याला विनंती करतो की या धार्मिक कार्यक्रमाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. विचारधारा ट्रस्टमार्फत दरवर्षी असे धार्मिक कार्यक्रम करत असतात, त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी हा कार्यक्रम आहे.
त्याचबरोबर कालच आपला जागतिक महिला दिन झाला. त्या निमित्त कोपरगाव तालुक्याच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांच्या संकल्पनेतून व रेणुका दिदी कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात साधारण एक 8 दिवस जो फिरता दवाखाना आहे संजीवनी युवा प्रतिष्ठानचा, त्यामार्फत महिलांच्या आरोग्याविषयी जागृती व चेकअप करण्याचं काम चालू केलेलं आहे. याकरिता संत जनार्दन स्वामी हॉस्पिटलचं सहकार्य लाभलेलं आहे. तरी मी या सर्वांच्या वतीनं सगळ्यांना एक आव्हान करतो की हा जो फिरता दवाखाना आहे त्यात महिलांनी जास्तीत जास्त जाऊन आपल्यात जे काही जे आजार असतील त्याची चेकिंग करावी व तेथे जे छोट्या मोठ्या आजारांची औषधं मोफत देणार आहे व जर काही जास्त पुढचे चेकिंग आणि ते असतील तर त्याकरिता संत जनार्दन स्वामी हॉस्पिटलमार्फत त्यांना मार्गदर्शन होणार आहे. तरी आपल्या सर्वांना मी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्ट व आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा कोल्हे व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे यांच्या वतीने सर्वांना उपस्थित राहण्याचे आवाहन करतो, ही नम्र विनंती. याही वर्षी अष्टविनायक प्रतिष्ठानतर्फे 16 मार्च व 24 मार्चला पुण्यतिथी व जयंतीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याला पण सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal.